नमस्कार, एबी मराठीमध्ये मी समाधान आपलं स्वागत करतोय. नगरपालिकेची निवडणूक आहे, मात्र अनेक घडामोडींना त्या ठिकाणी राजकीय वेग आलेला आहे. विशेषतः पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं विठ्ठल परिवाराचं एकत्रीकरण होत आहे. अनेक दिवसापासून त्या ठिकाणी विठ्ठल परिवारामध्ये दुफळी होती, दोन त्या ठिकाणी बाजूला विठ्ठल परिवार जो आहे तो विभागलेला होता. मात्र आज हॉटेल ग्रँड येथे पुन्हा एकदा विठ्ठल परिवारातील जी प्रमुख नेते मंडळी आहे त्यांची बैठक आज दुपारी पार पडली. बंद दाराआड चर्चा झालेली आहे. बंद दाराआडची चर्चा नेमकी काय झाली आहे ती अजून गुलदस्त्यात आहे. नेते मंडळींनी प्रत्यक्षमध्ये काय निर्णय घेतो आहोत ते सांगितलं नाही, कोणीही माध्यमांशी बोललेलं नाही. मात्र जी माहिती आहे माझ्याजवळ त्यानुसार विठ्ठल परिवार एक होण्याच्या दृष्टिकोनातून सकारात्मक चर्चा आहे. विठ्ठल परिवार एक होतो आहे. आज दुपारी जी बैठक झाली त्या बैठकीला या ठिकाणी विठ्ठल परिवारातील जी प्रमुख नेते मंडळी आहेत यामध्ये ज्येष्ठ नेते असलेले सहकार शिरोमणीचे चेअरमन कल्याणराव काळे उपस्थित होते, आमदार अभिजित पाटील या बैठकीला उपस्थित होते, भगीरथ भालके उपस्थित होते, ॲडव्होकेट गणेश पाटील हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि ज्यांच्या पुढाकाराने ही बैठक होते आहे दिलीप धोत्रे त्यांचं जे हॉटेल आहे त्या ठिकाणी ही बैठक झालेली आहे. एक व्हिडिओ जो आहे तो दुपारी समाज माध्यमांच्या मध्ये आला. अगदी 10 ते 20 सेकंदाचा व्हिडिओ होता, सगळे जेवण करायला बसलेलाचा तो व्हिडिओ होता. आणि जे विठ्ठल परिवारातील गावागावातील कार्यकर्ते आहेत त्यांच्या मनामध्ये मात्र त्या ठिकाणी उत्साह जाणवत होता. हे सगळे एक होत आहेत. विठ्ठल परिवाराची ही बैठक होत असताना या बैठकीला जे माजी नगराध्यक्ष राहिलेल्या साधना भोसले आहेत त्यांचे पती नागेश भोसले हे अनुपस्थित होते, त्यामुळे थोड्याशा चर्चा त्या ठिकाणी होत होत्या. मात्र जी माहिती मला मिळते त्यानुसार ही बैठक झाल्यानंतर ही सगळी नेते मंडळी जी आहेत ती नागेश भोसले यांच्याकडे जाऊन सुद्धा त्या ठिकाणी चर्चा करून आहेत. आज सायंकाळी सुद्धा नेते मंडळींच्या घरी बंद दाराआड त्या ठिकाणी अनेक चर्चा त्या ठिकाणी होणार आहेत आणि कदाचित उद्या विठ्ठल परिवारातील ह्या सगळ्या नेते मंडळींची त्या ठिकाणी समजूत निघाल्यानंतर जो एक निर्णय होतो आहे तो निर्णय उद्या दुपारनंतर त्या ठिकाणी घोषित होऊ शकतो. कार्यकर्त्यांच्यासाठी विठ्ठल परिवारातील या आनंदाची बातमी असणार आहे. आज दुपारी भगीरथ भालकेंनी त्या ठिकाणी जी मोहोळ मतदारसंघाला जोडलेली काही गाव आहेत, मंगळवेढा मतदारसंघाला जोडलेली पंढरपूर तालुक्यातील काही गाव आहेत त्याच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा केली. त्यानंतर माध्यमांशी बोलताना भगीरथ भालकेंनी सरळ सरळ त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की विठ्ठल परिवारामध्ये काही लोकांनी त्या ठिकाणी फूट पाडली आणि त्या फुटीचा फायदा इतरांनी घेतला, मात्र तो भारतनाना भालके यांनी जो विठ्ठल परिवार जसा एकत्रित केलेला होता तसाच प्रयत्न आम्ही विठ्ठल परिवारातील ही सगळी नेते मंडळी त्या ठिकाणी करतो. नगराध्यक्ष पदासाठी प्रामुख्यानं भगीरथ भालके यांच्या सौभाग्यवती प्रणिता भालके आणि नागेश काका भोसले यांच्या सौभाग्यवती साधना भोसले यांच्यामध्ये त्या ठिकाणी रस्सीखेच आहे. नेमकं कोणत्या नावावरती एकमत होतं हे अजून गुलदस्त्यात आहे. मात्र विठ्ठल परिवार हा एक येतो आहे. सगळी नेते मंडळी आज त्या ठिकाणी हॉटेल ग्रँडला त्या ठिकाणी एकत्रित होती. बंद दाराआड चर्चा झाली. आमदार अभिजित पाटील, कल्याणराव काळे, भगीरथ भालके ॲडव्होकेट गणेश पाटील हे एकत्र येणार का? मागच्या काही निवडणुकांच्या पासून मग सहकार शिरोमणी साखर कारखान्याची निवडणूक असेल, विठ्ठल कारखान्याची निवडणूक असेल किंवा आमदारकीची निवडणूक असेल, या निवडणुकांच्या मध्ये हे वेगवेगळे होते. मात्र ह्या सर्वच नेते मंडळींनी ही निवडणूक ही आपली स्वतःची नाही तर कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहे आणि आपल्यासाठी रात्रंदिवस जो कार्यकर्ता पळला आहे, झटला आहे, त्या कार्यकर्त्यांना कुठेतरी आपल्या परिवारामध्ये फूट पडून त्यांचं कुठेतरी नुकसान होऊ नये म्हणून ही सगळी नेते मंडळी दोन पाऊल प्रत्येक जण त्या ठिकाणी मागे घेत आज एकत्रित आल्यात, चर्चा होत आहेत. आणि याचा परिणाम मात्र परिचारक विरोधातली जी आघाडी आहे, जर सगळ्यांचं एकमत झालं आणि उद्या कदाचित विठ्ठल परिवाराने एकत्रित येत त्या ठिकाणी एक उमेदवार दिला तर परिचारकांच्या समोरचं आव्हान हे तगडं असणार आहे. मात्र तिरंगी लढतीचा प्रयत्न जो आहे तो जर झाला, याच्यामध्ये कुणाची समजूत नाही निघाली तर मात्र पुन्हा एकदा या विरोधी आघाडीतील एकीतील बेकी हीच यांच्यासाठी त्या ठिकाणी घातक ठरू शकते. कारण मतांचं विभाजन त्या ठिकाणी झालं तर फायदा त्या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे नेमकं काय होतं, आज जी प्रमुख नेते मंडळी आहेत ती त्या ठिकाणी आपापल्या ज्या पाठीमागे झालेल्या ज्या गोष्टी आहेत त्या विसरून आज एकत्रित आलेल्या आहेत, चर्चा झालेल्या आहेत. त्यानंतर जे विठ्ठल परिवारातील ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्या संपर्क कार्यालयामध्ये सुद्धा ही सगळी नेते मंडळी पुन्हा एकत्रित बसल्याची माहिती आहे. त्यानंतर नागेश काका भोसले यांच्याकडे हे गेलेले आहेत. संध्याकाळी पुन्हा एका मोठ्या नेत्याच्या घरी या सगळ्या नेते मंडळींची त्या ठिकाणी बैठक होते आहे आणि या बैठकीनंतर विठ्ठल परिवार कार्यकर्त्यांची इच्छा होती, कार्यकर्ते फक्त आज दुपारी बघा उत्साह काय असतो, कार्यकर्त्यांच्या मनासारखा एखादा निर्णय होत असताना आज दुपारी फक्त 2 वाजता हॉटेल ग्रँडला बैठक होते. इथपर्यंतची माहिती फक्त आल्यानंतर अनेक विठ्ठल परिवारातील जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांचे स्टेटस आपण बघितले तर त्या ठिकाणी आम्ही सगळे एक आहोत, विठ्ठल परिवार एकत्र आहोत आणि निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. कार्यकर्त्यांच्या मध्ये प्रचंड उत्साह, प्रचंड ऊर्जा त्या ठिकाणी आलेली आहे आणि त्यामुळेच येणारी नगरपालिका निवडणुकीचं बिगुल तर जोरात वाजलंय. परिचारकांनी सुद्धा त्यांच्या बाजूने त्या ठिकाणी त्यांची त्यांची जी व्यूहरचना आहे ती त्या ठिकाणी पुढे घेऊन जायला सुरुवात केलेली आहे. मात्र परिचारक गटाच्या विरोधात विठ्ठल परिवार सगळे एकत्र येत एक दिलानं आणि मनापासून जर सगळे एकत्र आले तर मग मात्र पंढरपूर नगरपालिकेची जी निवडणूक आहे ती निवडणूक अत्यंत अतितटीची, चुरशीची होणार आहे. फक्त विठ्ठल परिवारातील जे कार्यकर्ते आहेत, नेते मंडळी आहेत, ह्या सर्वांना जे 2019च्या अगोदरची जी पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक झाली होती त्याच्यामध्ये संतोष नेहतराव आणि त्यांचा पराभव झाला, त्यामध्ये मात्र परिवारातीलच किंवा यांच्या सोबतची काही मंडळी उभा राहिली आणि मतांचं विभाजन झालं आणि त्यामुळे त्या ठिकाणी पराभव झालेला होता. या सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी विचार करून परिवाराचं एकत्रीकरण होतंय का आणि परिवार एक झाला तर उमेदवार नेमका कोण असतात? प्रणिती भालके, साधना भोसले, नेमकं समजून कोण घेतं? परिवाराच्या एकीकरणासाठी दोन पावलं मागं कोण सरकतं? आणि मनापासून सगळे एकत्र येऊन त्या ठिकाणी पुन्हा एकदा जो तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा प्रयोग भारतनाना भालकेंनी करून 2012 साली आपण पाहिलं तर नगरपालिकेची निवडणुकीवरती झेंडा जो आहे तो फडकवलेला होता. त्यावेळेस कल्याणराव काळे असतील, भारतनाना भालके असतील, धनंजय महाडिक असतील आणि आमदार भारत भालके हे सगळे एकत्रित येत एक दिलानं त्या ठिकाणी लढलेले होते आणि त्याचा निकाल आपल्या सर्वांना माहित होता. तीच परिस्थिती पुन्हा एकदा आता येते आहे. आज महिला माहितीनुसार चर्चा सकारात्मक झाले, परिचारकांच्या समोरचं आव्हान हे जर एक झाले तर मोठं असणार आहे. उद्यापर्यंत आपल्या सर्वांना त्या ठिकाणी विठ्ठल परिवाराच्या वतीनं अधिकृतपणानं ही नेते मंडळी माध्यमांशी बोलून त्या ठिकाणी एकीची घोषणा करतायत का, आणि ती झाली तर कार्यकर्त्यांचा उत्साह मात्र जोरात असणार आहे. कमेंटमध्ये तुम्ही सांगा नेमकं कार्यकर्त्यांच्या मधली भावना काय आहे. आज बैठक झाले, संध्याकाळी बैठका होणार आहेत, नेमकं विठ्ठल परिवार एक आला तर काय होऊ शकतं, यांच्यामध्ये बेकी झाली तर नेमकं काय होऊ शकतं, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमच्या कमेंट खूप महत्वाच्या आहेत.